बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानवर त्याच्या वांद्रे इथल्या राहत्या घरी चाकून हल्ला करण्यात आल्याची बातमी सकाळी सर्व न्यूज चॅनल्सवर आली आणि सगळीकडे एकच खळबळ माजली. या हल्ल्यात सैफ अली खानला गंभीर दुखापत सुद्धा झाली आहे. त्याच्यावर लीलावती रुग्णालयात शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. पाठीतून चाकूचा एक तुकडा सुद्धा काढण्यात आल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. मात्र या घटनेनंतर अनेक प्रश्न उपस्थित झाले. सैफ अली खानच्या घराला अत्यंत कडक सुरक्षा व्यवस्था होती. अगदी त्याच्या घरात जे दरवाजे होते त्याचा एक्सेस सुद्धा त्याच्या घरात राहणाऱ्या लोकांकडेच होता. मग तो चोर नेमका घरात शिरला कसा? सैफच्या घरातल्यांपैकी कोणाचा त्या चोराशी संबंध होता का? आणि विशेष म्हणजे सैफवर हल्ला करून हा चोर पळून जाण्यात यशस्वी कसा काय ठरला? हे आणि असे अनेक प्रश्न इथे उपस्थित होत आहेत. शिवाय राजकारण सुद्धा आलंच. या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज प्रयत्न करणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवे असाल तर Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. बुधवारी मध्यरात्री अभिनेता सैफ अली खान याच्या घरी चोरी करण्यासाठी आलेल्या चोरानं सैफ अली खानवर हल्ला केला, ज्यामध्ये त्याला अतिशय गंभीर दुखापत झाली आणि या सर्व घटनेनंतर अनेक प्रश्न सुद्धा निर्माण झाले. त्यावरच आता आपण सविस्तर बोलूया. हल्ला नेमका कसा झाला? चोर घरात शिरल्यावर काय झालं? सैफच्या पाठीत त्यानं कसा चाकू खुपसला? मोलकरणीनं नेमकं काय केलं? मोलकरणीनं आधी त्याला पाहिलं की करीनाने पाहिलं? हे सगळं तुम्ही टीव्ही चॅनल्सवर पाहिलं. या हल्ल्यात चोरानं सैफवर 6 वार केले असून यापैकी 2 जखमा अतिशय गंभीर स्वरूपाच्या आहेत. सैफच्या मानेवर खोल जखम झाली असून त्याच्या पाठीवर सुद्धा वार करण्यात आले. तसंच त्याच्या मणक्याला सुद्धा गंभीर दुखापत झाली आहे. त्या चोराला करीना कपूरनं आधी पाहिलं असं चॅनेलवाले सांगतायत. ती 1:30 वाजता पार्टीहून परत आली, त्यावेळी तिला हॉलमध्ये हा चोर दिसला आणि तिनं आरडाओरडा केल्यावर मोलकरीण हॉलमध्ये आल्याची माहिती बाहेर आली आहे. आता मोलकरणीनं आधी पाहिलं की करीनाने पाहिलं हे समजायला मार्ग नाहीये. पण करीना कपूरनं रात्री 3:30 वाजता सैफला लीलावती रुग्णालयात दाखल केलं तेव्हा चोरानं पाठीत खुपसलेला चाकू तसाच होता. नंतर शस्त्रक्रिया करून हा चाकू बाहेर काढण्यात आला असून सैफची सध्या प्रकृती स्थिर आहे असं सांगण्यात येते. गुन्हे शाखेचे अधिकारी आता घटनास्थळी दाखल झालेत आणि त्यांच्याकडून कसून तपासही सुरू आहे. या सर्व प्रकरणात एन्काउंटर स्पेशलिस्ट दया नायक यांचा सुद्धा समावेश आहे. हा हल्ला झाला तेव्हा करीना तिच्या मैत्रिणींबरोबर पार्टी करत होती अशी सुद्धा माहिती समोर आली होती. तर दुसरीकडे करीनाने सैफला रुग्णालयात दाखल केल्याचं सुद्धा म्हटलं जात आहे. त्यामुळे नेमकं यामध्ये काय खरं आहे, ती तिथे उपस्थित होती का नव्हती हे त्यांनाच माहिती असो. पण सध्या सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्यानंतर प्रत्येकाच्या मनात अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. वांद्रे येथील सद्गुरू शरण इमारतीत सैफ अली खानला तर सुरक्षा असतेच, पण त्याच्या घराची सुरक्षाही अतिशय कडक असते. मग असं असताना चोर नेमका त्याच्या घरात घुसलाच कसा?
एवढंच नाही तर त्यानं सैफवर वार करून तो पळून जाण्यात यशस्वी सुद्धा कसा झाला? अर्थात त्याला आता पोलिसांनी पकडलंय, पण मुळात तो पळून गेलाच कसा आणि घरात शिरलाच कसा हे दोन प्रश्न सगळ्यांना सतावत आहेत. सैफच्या घराच्या सुरक्षा व्यवस्थेबद्दल बोलायचं झालं तर त्याच्या बाल्कनीत बुलेट प्रूफ ग्लास आणि hi tech CCTV camera system आहे, ज्यामुळे रस्ता आणि इमारत आणि आजूबाजूचा परिसर देखरेखीखाली असतो. त्यामुळे ही घटना एवढी सोप्या पद्धतीनं घडू शकते हे पचवणं खरं तर सगळ्यांनाच कठीण जात आहे. मुंबई पोलिसांनी सैफवरील हल्ल्यापूर्वी आणि नंतरचे CCTV footage scan केले. यात पोलिसांना 2 संशयित दिसलेत आणि आता पोलीस या 2 संशयितांचाच तपास करतायत. आता या सर्व प्रकरणात अनेक शक्यता सुद्धा वर्तवण्यात येत आहेत. सध्या पोलीस सैफच्या घरात काम करणाऱ्या केअरटेकरची सुद्धा चौकशी करत असल्याची माहिती समोर आली आहे. सैफच्या घरात गेल्या काही दिवसांपासून टाइल्स पॉलिशिंगचं काम सुरू होतं, ज्यामुळे त्याच्या घरी 3 जे मजूर होते त्यांचं येणं जाणं सतत सुरू होतं. त्यामुळे त्यातल्याच एकानं सैफच्या घरी चोरी करण्याचा प्रयत्न केला असावा असा अंदाज सुद्धा व्यक्त करण्यात येतोय. आता या सर्व घटनेच्या चौकशीला वेग आलाय आणि सैफच्या घरात काम करणाऱ्या महिलेचा त्या चोराशी काही संबंध होता का? धार्मिक कट्टरवाद्यांकडून हा हल्ला करण्यात आलेला आहे का? त्या व्यक्तीचा हेतू घरात चोरी करण्याचा नसून फक्त सैफवर हल्ला करण्याचा होता का? या घटनेचा आणि Bishnoi गँगचा काही संबंध आहे का? असे अनेक प्रश्न इथेही उपस्थित होत आहेत. पतौडी कुटुंबाचं ऑफिशियल स्टेटमेंट सुद्धा यावर आलं आहे, ज्यात त्यांनी सैफ अली खान याला झालेल्या दुखापतीबद्दल सर्व सांगितलंय आणि त्याबरोबरच कुटुंबातील इतर कोणत्याही व्यक्तीला दुखापत झाली नसल्याचं सुद्धा त्यांनी त्यांच्या स्टेटमेंटमध्ये म्हटलंय. तसंच या प्रकरणात आता कलाकार आणि राजकीय वर्तुळातून सुद्धा अनेक प्रतिक्रिया येत आहेत. ज्युनियर NTR Chiranjeevi यांनी चिंता व्यक्त केली आहे. सैफ सनावर झालेल्या हल्ल्याची बातमी ऐकून मला धक्का बसला आणि दुःख झालं. त्यांना लवकर बरं होण्यासाठी आणि चांगल्या आरोग्यासाठी प्रार्थना आणि शुभेच्छा, असं ज्युनियर NTR यांनी त्यांच्या पोस्टमध्ये म्हटलंय. तर चिरंजीवी यांनी सैफ अली खानवर हल्लेखोराने हल्ला केल्याच्या वृत्तानं मी खूप व्यथित झालो आहे, मी त्यांच्या लवकर बरे होण्यासाठी प्रार्थना करतो, असं त्यांनी त्यांच्या पोस्टमध्ये म्हटलंय. तर पूजा भट हिने वांद्रे येथे अधिक संरक्षणाची गरज आहे, हा परिसर यापूर्वी कधीही इतका असुरक्षित वाटला नव्हता, अशी प्रतिक्रिया दिली आहे. तुम्हाला काय वाटतं, सैफ अली खानच्या घरी घडलेली घटना आणि Bishnoi गँगचा काही संबंध असेल का? अभिनेत्याच्या घरी कडक सुरक्षा व्यवस्था असून सुद्धा चोरानं हात साफ करण्यासाठी डेअरिंग कशी दाखवली? या घटनेनंतर आता सगळेच VIP लोक आपल्या घरच्या सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतील असं तुम्हाला वाटतं का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि लाईक करायला सुद्धा विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.